करणार आहोत ते सर्व पत्रकार बंधू भगिनी. देश दुनिया की हर खबर वो दिखाता है, सच्चाई के लिए वो किसी से भी लड़ जाता है. बाकी सब तो व्यापार करते हैं, जो जान की पर परवाह नहीं करे वही पत्रकार कहलाता है, वही पत्रकार कहलाता है. खरोखरच आपली भाषा काय असते, त्यांच्या लेखणीमध्ये तलवारीपेक्षाही जास्त धार असते. असे सर्व निष्पक्ष, निर्भीड आणि सजग म्हणून ओळखले जाणारे पत्रकार बंधू, खरोखर लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांची ओळख आहे ते पत्रकार बंधू आणि त्यांचा सन्मान करणं, आतापर्यंत सर्व दिवस इतरांची माहिती देणं आणि माहिती करणं, इतरांची झटणं यामध्ये जात असते, परंतु त्यांचाही सन्मान व्हावा हा या प्रशालेचा मुख्य हेतू. खरोखर आम्हाला सांगायला आनंद होतो की प्रत्येक वर्षामध्ये प्रत्येक वर्षी एकमेव शाळा असेल की ज्या शाळेमध्ये या पत्रकार बंधूंचा एक दिवस सन्मानाचा सोहळा घेतला जातो. दिवस रात्र झटणारे, जनतेसाठी काम करणाऱ्या या व्यक्तींचाही सोहळा कुठंतरी लोकांच्या स्मरणात राहावा म्हणून असा सोहळा आज आमच्या संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय अभय कुमारजी साळुंके साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी संपन्न होत आहे. मी आपणा सर्वांचं पुनश्च एकदा मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि ज्या महामानवाच्या पोटी जन्म घेऊन आमच्या ज्ञान मंदिरांना तेवत ठेवणारे आमचे कार्याध्यक्ष साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय संजयजी खांबाटे साहेब, ज्येष्ठ पत्रकार. खरोखरच खांबाटे साहेबांच्या बोल सोबत बोलायचं झालं तर एक या फणसासारखं दिसणारं व्यक्तिमत्व वरून कितीही काटेरी असेल तर माणसाच्या मनामध्ये एक आत्मीयतेचं घरटं केल्याशिवाय राहत नाही, असं एक व्यक्तिमत्व आदरणीय संजयजी खांबाटे साहेब. मला खरोखरच या पत्रकार बंधूंच्या समोर सांगायला आनंद होतो आहे की आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा इतकं सुंदर वाचनालय की ज्या वाचनालयामध्ये अभ्यास करत बसलो तर निश्चितपणे यशशिखरापर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही, असं सुंदर असणारं वाचनालय ज्यांच्या मार्फत चालवलं जातं ते आदरणीय खांबेटे साहेब यांचा या ठिकाणी सन्मान आमच्या संस्थेचे आदरणीय सॉरी आमच्या न्यू इंग्लिश स्कूल मसलाचे चेअरमन आदरणीय समीर भाऊ बनकर, आमच्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय पाटील सर यांनी करावा अशी मी आपणास विनंती करतो.